त्या 22 तारखेला माझ्या एका नातीचा वाढदिवस आणि एका नातीचा बारसा आहे. तरी सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी यावं आणि तुम्ही येणारे सर्वांना या. आणि खरं तर हा कार्यक्रम आहे हा तर पश्चिम भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून तरुणांची मागणी होती आणि गोरगरीब दारिद्र्याखाली असणाऱ्या लोकांची मागणी होती तेव्हा कोणीतरी गौतमी पाटील आणावं, आम्हाला गौतमी पाटील समक्ष बघायचे, आम्ही तमाशा वगैरे भरपूर पाहिले, तर बा कोण आणल गौतमी पाटीलला? मला असे बरेचसे क्रिकेटचे तरुण मित्रमंडळी मला जिथं जिथं मी क्रिकेटच्या उद्घाटनाला जायचं तिथे तिथं मला सांगितलं गेलं की आता की साहेब काय नाही, आम्हाला एखाद्या क्रिकेटची वर्गणी देऊ नका, पण तुम्ही गौतमी पाटीलला आणा, कारण एक तरुणांचा मधला एक असणारा एक उत्साह मोरे साहेब, संदीप भाऊ, आणि त्याबद्दल मी खरं तर 22 तारखेला माझ्या मोठ्या नातीचा वाढदिवस आहे आणि छोट्या नातीचा माझ्या बारसा आहे आणि म्हणून अशा प्रकारचं जुन्नर तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांना, सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की निश्चितपणे हा आमचा घरगुती कार्यक्रम आहे, हा काय राष्ट्रीय कार्यक्रम नाही. तरी सर्व जुन्नर तालुक्यातील नव्हे तर पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्वांनी त्या ठिकाणी केवाडी इथे यावं अशा प्रकारचा मी खरं तर विनंती करतो. आणि संदीप भाऊ आणि मोरे साहेब, तुम्ही सगळ्यात अगोदर यावं आणि तुमच्या प्रचार माध्यमातून मी खरं तर खूप म्हणजे या ठिकाणी आज शिवजयंती आहे तरी परंतु गेल्या अनेक वर्षापासून हे माझं स्वप्न होतं, कारण माझ्या मुलांच्या वरातीला कोरोना असल्यामुळं त्यावेळेला आम्हाला वरात चांगली करता नाही आली आणि त्या 2 वर्षापासून आम्ही म्हणायचं का वरातीची कसर कधी भरून निघेल, तर ती आता एका नातीच्या वाढदिवसाच्या आणि एका नातीच्या बारशीच्या निमित्ताने दोन्ही मुलांच्या वरातीची भर तिथे निघेल आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 1 लाख लोक जमतील असा एकंदरीत अंदाज आहे, कारण आतापर्यंत पश्चिम भागामध्ये पहिल्यांदा गौतमी पाटील येते आणि म्हणून अशा प्रकारचा हा कार्यक्रम तुमचा आमचा सर्वांचा आहे, सर्वांनी यावं.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय.
भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.